एका महापुरुषाचं नाव सांगा की त्याच्या हयातीमध्ये he was accepted by all.
नाही नाही, मला एक बरं का, नाही नाही,
एकही नाही, आता एकही म्हणतोय.
No no, there is not this single person like this.
अगदी गेला बाजार आपण सगळ्यात जोरात महाराष्ट्रात शिवाजीचं नाव घेतो का नाही?
मला म्हणायचं नाही बरं का सर,
शिवाजी महाराजांचं सुद्धा 1869 पर्यंत महाराष्ट्रात जयंती प्रकार नव्हता.
होय.
बरं का सर, मला म्हणायचं आहे सर, नाही नाही, बरं का सर,
1869 पर्यंत नव्हता.
महात्मा फुलेंनी शिवाजी महाराजांच्या नावाला खरं महत्त्व
हा, काढल्यानंतर मग सुरू झालं. हा, पण एक आहे, शिवाजी महाराजांची जयंती सुरू केली महात्मा फुलेने, पण त्याला व्यापक लोकप्रिय बनवण्याचं काम लोकमान्य टिळकांनी.
मान्य
हां.
100%.
कारण का, त्याचं कारण सांगतो. टिळक हे काँग्रेसचे राष्ट्रीय पातळीवरचे पुढारी होते. कलकत्त्याच्या अधिवेशनामध्ये टिळकांनी अशी भूमिका घेतली की शिवाजीची माझी भूमिका एवढी व्यापक आहे की पुढच्या युगात मला अपेक्षित असलेला शिवाजी एखाद्या मुसलमानाच्या घरात पण जन्माला येईल, आणि म्हणून शिवाजीची जयंती केवळ महाराष्ट्रापुरती न साजरी करता देशभर साजरी, ठराव आहे काँग्रेसचा 1906 साली सुरेंद्रनाथ बॅनर्जींच्या अध्यक्षतेखाली. आणि टिळक काँग्रेस त्याच्या हातात वर्तमानपत्र होती ना, त्यानं पुण्यामध्ये महाराष्ट्रातल्या सगळ्या संस्थानिकांची पहिली बैठक बोलावली आणि शिवजयंती जोरात साजरी करायला सुरू केली. म्हणजे सुरू कोणी केले? महात्मा फुले. पण फरक आहे, तुम्ही शिक्षक आहे, तुम्ही एखादं काम समाजाच्या क्षेत्रामध्ये करणं आणि एखाद्या आमदारानं करणं यात गुणात्मक फरक आहे ना.
ते ते ते
तसं सुरुवात फुले, प्रचार टिळक, हे 100%.
नाही नाही, बरं का सर, तुमच्या या मताशी मी सहमत आहे, त्रास होतो, परंतु आपण एक महामानव म्हणून स्वतःला आपण समजून घेत नाही.
नाही
हां.
आम्ही स्वतः एवढे पामर आहोत की त्या लेवल आम्ही बसू शकत नाही ना.
नाही, त्याला एकच उत्तर आहे, ज्याला ज्याला सामाजिक काम करायचं आहे त्यानं हे लक्षात ठेवायचं की आपलं काम आहे की कुत्र्याला चड्ड्या घालण्याचं आहे आणि ती घातली की ती काढणार.
त्रास होणार.
नाही नाही, मला म्हणायचं आहे काय बरं का, ते परवा दिवशीच गोष्ट आहे. मी ते आगरकरचा तमाशा ठरवाय समोर बसलो आणि म्हाताऱ्या आरडत समोर आली तिथं गोसाव्याची दोन मुलं आहेत त्या म्हातारीला.
काय म्हणले ते?
अहो ऑर्डर म्हणजे मला काही नाही खायला नाही, मी मागून कुठून खाऊ, ती माझ्या पुढे येऊन बसली. दोन मुलं आहेत त्या माऊलीला.
हं.
आणि मग म्हटलं, मी तिथनं फोन केला ते बोडकेला, प्रशांत बोडके म्हणून आहे, त्याला फोन केला, म्हटलं ते म्हातारीला काय असेल ते द्या, ते काय असेल ते. तर काय लोक म्हटली ती ग्रामपंचायत ती म्हातारी जा आणि त्या पोराने बोलून घे, ती जायच तर ती म्हातारी मरेल म्हणली. मग हे असं होतंय ना, मग देतोय त्याला तर माणूस मागतोय, न देत त्याला माणूस मागून जाय कुठला आलाच
नाही म्हणा,
ह्यांच्या एक प्राथमिक शिक्षिका वारल्या परवा.
म्हणणारा. हा
खूप जवळच्या सरांच्या. काय त्यांचं काय प्राथमिक शिक्षिका त्या गावातल्या?
अहो माणसं दगड आंब्या झाडाला मानतात.
माई कोण होत्या त्या काय?
हो, नाही नाही, बरं का, ज्या माई माई मराठा समाजाची, मी रामोशी समाजाची, तिचा मुलगा आणि मी एका वर्गात पाचवीला. ती माई तिथे गेल्यानंतर ती माझ्या मुलाला बोलवून घ्या म्हणायची. तिचा एक मुलगा शिक्षक आहे, एक मिलिटरीचा आहे, कुमार पाटील मिलिटरीचा आहे, दुसरा शिक्षक आहे, मुली दोन तीन आहेत.
मुली?
आणि ती आजारी पडली म्हटली की ते बाळाला बोलवून घ्या. मी तिथे राहायलाच, मला ती शाळा अभ्यास करणार की मारायची, हे असं करायची, कानाखाली वाजवायची, हे करायची, मोठा करायची.
आता इथनं कुठं?
मग ती शाळा शिकवायला ती प्रयत्न करायची.
2 मिनिटं जाऊया.
मग ती आजारी पडल्यानंतर मी जायचोच हो, पोरं नोकरीला इकडे तिकडे कोण बघायचं नाही. मग मी जायचं, मला म्हणायचे बाळू हे कर, असं कर. आणि म्हणले म्हणले पोरं माझे हेच नाही ते म्हणले, मी मेल्यावर रडायचो तू, अगं माई अशी का म्हणते म्हणून.
आणि तसंच झालं.
आणि मग पुन्हा काय झालं, म्हणजे घरोबाच हो, मी कॉलेज म्हणजे पाचवीपासून त्या घराला आहेच अजून, मी जातोयच अजून, तिथं देखभाल करतोय, ती म्हणले पाया पडतोय, गमतीने काहीतरी म्हणतोय, मग ती मला शिवाय द्यायची, मारायची आज देखील.
आता गेले ना परवा ते?
हा, गेल्यानंतर पुन्हा मला कोणी सांगितलं, फोन आला कोणातरी, माई गेल्या म्हणले. मग इथनं मी चालतच गेलो गेलो, ते मला ते होऊन का म्हणजे मी एवढा मोठा केलेला मला देवळा मारुती देवळा गेलो, ठू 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 बोंबच मारली. गाव या गाव गावाला माहीत आहे ह्या बाईने सांभाळा याला. मग ते असा वाद तिथं झाला. मग ते मडकं धरायला पोरगा तो बारका होय ते हां कोण SR Patil, त्या पोराला कोण दिला, ह्याच्या हातात द्या म्हणजे माझ्या हातात. मग हिथं तुमचं कुठं राहिलं होते? आपण जे प्रेमाने नातं राहत राहत नाही ना, रक्ताचं नातं राहील ना.
नातं नातं नाही, रक्ताचं नातं राहत नाही.
ते म्हणले याला घ्या, पुरीला म्हटली पुरी म्हणायला त्या बाळादादाच द्या, असा विषय झाला ना.
शिक्का घालायला पाहिजे. मुंबईचा शिक्का आहे.
मग ही असं एखाद्याला मन लावतं, आपण मन लावलं ते लावतात, आणि ते उपकार ठेवून म्हणजे जाणीव ठेवणं गरजेचं आहे. या मताचा मी आहे.
हम्म.
तुम्ही भले मोठे व्हा, पण माटी माग त्याची जाणीव जर असेल ना तर त्याला काय होणार नाही.
योगेश, ऐकली का स्टोरी?
भले त्याच्याकडे पैसे नसतील, त्या असं असेल, काय अडचण नाही.
त्याग त्याग आहे.
चालत मी कोल्हापूरला चालत गेलेलो, पैसे नाही म्हणजे नाही तुम्हाला, हो चालत गेलेलो.
चव्हाण सर, तुमचा एकदा ह्यांचा एक ह्याच्यावर व्हिडिओ करा घेऊ.
खूप खूप.
केले.
माझा मोडलेला तमाशा म्हणून.
होय, केलं की मध्ये केलं होतं,
होय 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 होय.
व्हेरी इंटरेस्टिंग टाईप करा.
केलं केलं केलं.
नाही सर, हे बघा, जरा एक 10 मिनटं त्या मोडलेला तमाशा म्हणून सर विचारतील, तर तुम्ही एक व्हिडिओ करा.
तुम्ही एक व्हिडिओ करा खरंच, मुलाखत टाईप करा.
करा
आणि एक सांगतो, गुलाब मामांचा आणि महाडिकांनाचा तमाशा होता का ना 1982 साली, त्यावेळेस चव्हाण सर त्यांची 4-5 मंडळी हिथनं तासगावला पळत गेलेत.
होय होय, ते होतं तिकडे
नाही, त्यांच्या
सर
पाहिजे.
मोडलेल्या तमाशा
हिथून इथून बघा हातनूर, हातनूरवरनं मधनं गोटेवाडी,
22 किलोमीटर आहे तासगाव बालिक
हो,
गोटेवाडीवरून तासगाव.
22 किलोमीटर.
त्यांच्या मोडलेल्या तमाशाला एक 10 मिनिटाचा व्हिडिओ.